नमस्कार. आज आपण एका खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, नवीन शैक्षणिक धोरण दोन हजार वीस.
हो.
आणि त्याचा आपल्या प्राथमिक शिक्षणावर काय परिणाम होणार आहे यावर जरा खोलात जाऊन बघूया.
नक्कीच.
यासाठी आपण अमित कुमार गणेश शिंगणे यांचा एक शोधनिबंध आहे, नवीन शैक्षणिक धोरण दोन हजार वीस विशेष संदर्भ प्राथमिक शिक्षण. त्यातले काही मुद्दे आपण पाहू.
हो, बरोबर.
या धोरणाचा उद्देश तर स्पष्ट आहे, शिक्षण पद्धतीत मोठे बदल हवेत, विशेषतः लहान मुलांच्या शिक्षणाचा पाया मजबूत करायचा आहे.
अगदी. आणि हे लक्षात घ्यायला हवं की एकोणीसशे शहाऐंशी नंतर आलेलं हे पहिलंच इतकं मोठं व्यापक धोरण आहे.
हो ना, खूप वर्षांनी आलंय.
हो. शिक्षण तर आपल्या देशाच्या प्रगतीचा आधारस्तंभ आहे, नाही का? आणि हे धोरण त्याच दिशेने टाकलेलं एक महत्वाचं पाऊल म्हणता येईल.
अच्छा.
शिंगणे यांच्या पेपरमध्ये पण हेच दिसतं की याचा मुख्य भर फक्त प्राथमिक शिक्षणाचा दर्जा सुधारणे एवढाच नाहीये.
मग अजून काय आहे?
आणि मुलांना खेळातून, अनुभवातून शिकायला मिळावं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मूलभूत साक्षरता आणि संख्याज्ञान, ज्याला एफ एल एन म्हणतात, ते पक्कं व्हावं.
हो, एफ एल एन बद्दल ऐकलंय, पण त्याआधी या धोरणातली जी सगळ्यात जास्त चर्चेतली गोष्ट आहे ती म्हणजे शिक्षणाची नवीन रचना, five plus three plus three plus four.
हो, बरोबर.
हे फक्त आकडे आहेत की यामागे काही खोल विचार आहे? प्राथमिक शिक्षणावर याचा नेमका परिणाम काय होईल?
नाही, हे फक्त आकडे नाहीयेत. यामागे एक विचार आहे. पूर्वीची जी टेन प्लस टू रचना होती ना, त्याऐवजी आता ही five plus three plus three plus four आली आहे.
हो.
याचा उद्देश आहे की मुलांच्या विकासाचे जे नैसर्गिक टप्पे असतात त्याला शिक्षण पद्धतीशी जोडायचं.
अच्छा.
म्हणजे कसं, तर पहिली पाच वर्ष म्हणजे वयवर्ष तीन ते आठ, बालवाडी ते दुसरीपर्यंत, हा पूर्ण टप्पा खेळ आणि कृती आधारित शिक्षणावर भर देईल.
म्हणजे पाठांतर नाही.
अजिबात नाही. रट्टा मारण्याऐवजी संकल्पना समजून घेणं, मुलांची जिज्ञासा वाढवणं आणि हो, साक्षरता आणि संख्याज्ञानाचा पाया घालणं हे महत्वाचं आहे.
बरं.
शिंगणे यांच्या पेपरनुसार पण यामुळे काय होईल की लहान वयातच मुलांना शिकण्याची गोडी लागेल आणि मग पुढच्या शिक्षणासाठी एक भक्कम बेस तयार होईल.
हम्म, हे महत्वाचं आहे की मुलांच्या नैसर्गिक शिकण्याच्या पद्धतीला महत्त्व दिलंय.
अगदी.
मग याचा संदर्भात आणखी एक मुद्दा जो शिंगणे यांच्या पेपरमध्ये दिसतो तो म्हणजे मातृभाषेतून शिक्षण. यावर इतका भर का दिलाय?
हा खूप महत्वाचा मुद्दा आहे आणि यामागे शास्त्रीय कारणं आहेत. जगभरातलं संशोधन हेच सांगतं.
अच्छा.
हो, की मुलं त्यांच्या मातृभाषेतून किंवा परिसरात जी भाषा बोलली जाते त्यातून खूप लवकर आणि जास्त चांगलं शिकतात.
खरंय.
त्यांची आकलनशक्ती वाढते, विचार करणं सोपं होतं आणि शाळेची भीती कमी होते.
त्यामुळे गळतीचं प्रमाण पण कमी होऊ शकतं, बरोबर ना?
हो, नक्कीच.
म्हणूनच या धोरणात अगदी जोरदार शिफारस आहे की किमान पाचवीपर्यंत आणि जमलंच तर आठवीपर्यंत शिक्षण हे मातृभाषेतून किंवा स्थानिक भाषेतूनच असावं.
अच्छा, म्हणजे मातृभाषेतून पाया पक्का करायचा.
बरोबर.
आणि मग येतो पुढचा टप्पा, जो तुम्ही मगाशी म्हणालात, मूलभूत साक्षरता आणि संख्याज्ञान म्हणजे एफ एल एन.
हो, एफ एल एन.
हे ध्येय तर दोन हजार पंचवीस पर्यंत पूर्ण करायचं आहे असं ऐकलंय. त्यासाठी काय ठोस पावलं उचलली जात आहेत?
यासाठी सरकारने एक मोठं राष्ट्रीय अभियान सुरू केलंय, निपुण भारत, N I P U N Bharat.
Nipun Bharat.
हो, National Initiative for Proficiency in Reading with Understanding and Numeracy. याचं उद्दिष्ट अगदी स्पष्ट आहे.
काय आहे ते?
दोन हजार पंचवीस सव्वीस पर्यंत तिसरीच्या वर्गातला प्रत्येक मुलगा किंवा मुलगी यांना व्यवस्थित वाचता यायला हवं, तेही समजून घेऊन, आणि लिहिता यायला हवं आणि मूलभूत गणितं यायला हवीत.
म्हणजे अगदी बेसिक गोष्टी.
हो, पण याच गोष्टी शिक्षणाचा पाया आहेत. शिंगणे यांच्या विश्लेषणानुसार हा जर यशस्वी झाला तर प्राथमिक शिक्षणाची गुणवत्ता खूप सुधारेल.
हम्म.
एवढंच नाही तर लहान वयातच मुलांना कोडिंग आणि डिजिटल साक्षरतेची ओळख करून देण्याचंही यात नियोजन आहे.
बापरे, लहान मुलांना कोडिंग?
हो, म्हणजे अगदी बेसिक पातळीवर भविष्याची तयारी.
हे सगळं प्रत्यक्षात आणायचं असेल तर शिक्षकांची भूमिका खूप महत्वाची ठरते. त्यांच्या प्रशिक्षणाबद्दल आणि तंत्रज्ञानाच्या वापराबद्दल काय म्हटलंय धोरणात?
बरोबर, शिक्षकांना तयार केल्याशिवाय हे बदल शक्यच नाहीत.
हो ना.
त्यामुळे शिक्षकांसाठी नवीन आधुनिक ट्रेनिंग पद्धती, त्यांचं सतत व्यावसायिक शिक्षण म्हणजे C P D, continuous professional development आणि डिजिटल साधनांचा प्रभावी वापर यावर खूप भर आहे.
कोणती साधनं?
दीक्षा, निष्ठा, स्वयं असे सरकारी ऑनलाईन प्लॅटफॉर्म्स आहेत ना?
हो, ऐकलंय.
ते महत्वाचे ठरतील. यातून शिक्षकांना ट्रेनिंग मटेरियल मिळतं, मुलांना अभ्यासाचं साहित्य मिळतं. म्हणजे तंत्रज्ञान हे फक्त एक साधन नाही, तर ते शिकवण्याच्या प्रक्रियेचा एक भाग बनवायचा प्रयत्न आहे.
आणि हे शिक्षण सगळ्यांपर्यंत पोहोचावं म्हणून काय, म्हणजे सर्वसमावेशकता, इन्क्लुजन, त्यावर काही भर आहे का?
हो, नक्कीच. सर्वसमावेशकता हा तर या धोरणाचा आत्मा म्हणता येईल.
अच्छा.
शिक्षण हे खऱ्या अर्थाने शेवटच्या मुलापर्यंत पोहोचावं यासाठी प्रयत्न आहेत. म्हणजे ग्रामीण भागातली मुलं, दिव्यांग विद्यार्थी, गरीब, वंचित गटातली मुलं मुली, या सगळ्यांसाठी विशेष योजना, शिष्यवृत्ती, समान संधी निर्माण करण्यावर लक्ष आहे.
हा. आणि दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी?
त्यांच्यासाठी तर तंत्रज्ञानावर आधारित विशेष साधनं आणि शिक्षण पद्धती विकसित करण्यावर भर आहे. म्हणजे कुणीही मागे राहू नये.
बरं, शिकवण्याच्या पद्धती बदलल्या, पण मुलं किती शिकली हे कसं तपासणार?
म्हणजे मूल्यमापन पद्धतीत काय बदल आहेत? कारण पारंपरिक परीक्षांवर तर खूप टीका होते.
हो, ही पण एक मोठी सुधारणा आहे. ती जी घोकंपट्टीवर आधारित वार्षिक परीक्षा पद्धत होती ना, त्यावरचं अवलंबित्व कमी करायचं आहे.
हो.
आता सतत आणि सर्वंकष मूल्यमापन म्हणजे Continuous and Comprehensive Evaluation, C C E यावर भर असेल.
म्हणजे नेमकं काय तपासणार?
फक्त स्मरणशक्ती नाही, तर मुलांची संकल्पना किती स्पष्ट झाली आहे, ते एखाद्या गोष्टीचं विश्लेषण कसं करतात, एखादी समस्या कशी सोडवतात, त्यांच्यातली क्रिएटिव्हिटी कशी आहे, हे सगळं बघितलं जाईल.
अच्छा.
आणि यासाठी पारख नावाची एक राष्ट्रीय पातळीवरची संस्था स्थापन करण्याची योजना आहे.
पारख.
हो, Performance Assessment Review and Analysis of Knowledge for Holistic Development. ही संस्था देशभरात मूल्यमापनाचे निकष ठरवेल.
तर अमित कुमार शिंगणे यांच्या शोधनिबंधाच्या आधारे आपण पाहिलं की हे नवीन शैक्षणिक धोरण दोन हजार वीस प्राथमिक शिक्षणात अगदी मुळापासून बदल आणू पाहत आहे.
अगदी.
मग ती नवीन five plus three plus three plus four रचना असो, मातृभाषेतून शिक्षण असो, एफ एल एनवरचा फोकस, तंत्रज्ञानाचा वापर किंवा मग ही बदललेली मूल्यमापन पद्धती, या सगळ्याचा उद्देश मुलांचा फक्त बौद्धिक नाही, तर एक सर्वांगीण विकास साधणं आणि त्यांना भविष्यासाठी तयार करणं हा दिसतोय.
हो. अगदी बरोबर. या धोरणामध्ये भारताच्या शिक्षण व्यवस्थेला खरंच एकविसाव्या शतकासाठी सज्ज करण्याची आणि जागतिक पातळीवर आणण्याची मोठी क्षमता आहे.
हो.
पण शिंगणे यांच्या अभ्यासातही म्हटलंय, आणि ते खरंय, की याचं यश हे कागदावरच्या तरतुदींपेक्षा ते किती प्रभावीपणे आणि सातत्याने लागू केलं जातं यावरच अवलंबून असेल.
अंमलबजावणी महत्वाची.
नेमका. आणि जाता जाता एक विचार मनात येतोय की अभ्यासक्रमात आता कला, क्रीडा आणि व्यावसायिक कौशल्य यांना पण मुख्य विषयांइतकं महत्त्व देण्याची चर्चा आहे.
काय?
तर असं केल्याने खऱ्या अर्थाने मुलांना पारंपरिक ज्ञानाच्या चौकटी बाहेर जाऊन विचार करायला आणि काहीतरी नवीन करायला कशी प्रेरणा मिळेल आणि त्याचे भविष्यात आपल्या समाजावर आणि अर्थव्यवस्थेवर काय परिणाम दिसू शकतील, हा एक विचार करण्यासारखा प्रश्न आहे.